हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण
कृष्ण कृष्ण हरे हरे.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रा, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठविता घडे महापुण्यराशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासे. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम रामकृष्ण हरी. श्रीरामचंद्राय नमः. कुशध्वज माझा कनिष्ठ बंधू, त्याच्या कन्या स्वरूप सिंधू. भरत शत्रुघ्ना करू वधू, उर्मिला संबंधू लक्ष्मणासी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. अशी पवित्र आणि पावन कथा भावार्थ रामायण. व नाथ महाराज सांगतात, कुशध्वजात हा एक राजा आहे आणि या राजाला म्हणले दोन पोरी आहेत आणि हा उत्तरेचा राजा असल्यामुळं स्वरूप सिंधू आहे आणि याच्या दोन कन्या आहेत. हे सांगू लागले, कारण द्यायच्यात आता कुणाकुणाला. यांचा लग्न विवाह ठरविला. रामचंद्र प्रभू असतील, भरत असतील, शत्रुघ्न असतील आणि लक्ष्मण असतील. तर म्हणले या कुशध्वजाच्या दोन कन्या आहेत. एकीचं नाव काय? एकीचं नाव उर्मिला आहे आणि दुसरीचं नाव श्रुतकीर्ती आहे. आणि अशा ह्या दोन्ही कन्या कुणाला द्याव्यात? कारण रामाला ठरले, कारण रामाचं लग्न कुणासोबत झाले? सीतेसोबत. आणि म्हणले लक्ष्मण आणि भरत या दोघांसाठी ही नेमलेली कोण आहे? तर या दोघे आहेत आणि या दोघींना म्हणले यांना देऊ, अशा प्रकारे सांगू लागले.
ऐसा जनकाचा मनोरथ, चौघा बंधू सहित जामाता जोडला रघुनाथ, उल्हासत स्वानंदे.
असा तो राजा जनकासोबत म्हणले तो कुशध्वज थांबलेला होता. त्याला हा जोडलेला विवाह, जामात म्हणजे जवाई बनून घेतला आता. आणि चारीही आता जवाई म्हणले आले कुणाचे? त्या कुशध्वजाचे आणि त्या राजा जनकाचे, म्हणजे दोघांचे दोन दोन पोरे. आणि अशा म्हणून या चौघांचा विवाह ठरला.
घेवोनी श्रीराम लक्ष्मण विश्वामित्राला पण दशरथ घाली लोटांगण हर्ष चरण वंदिले.
रामचंद्र प्रभूला घेऊन विश्वामित्र आले. चौघाही बंधूंना घेऊन आल्याच्या नंतर मग काय काय करू लागले ऐका.
आनंदे दशरथ बोलत तुझी धनुर्विद्या समर्थ, तुझे ने विजय रघुनाथ कीर्ती विख्यात तुझे ने.
ऐका विश्वामित्र, जे जे विद्या तुम्हाला शिकवले ना या रामांना, ती एक ना एक विद्या ही विख्यात आहे म्हणले. ती सुवर्णपुंखी असेल, नवे अनेक ज्या ज्या विद्या आहेत त्या धनुर्विद्या आहेत म्हणले सगळ्या. आणि असे बाण शिकवणं आणि अशी धनुर्विद्या शिकवणं म्हणले दुसऱ्याला जमणार नाही. शस्त्रविद्या शिकवणारे विश्वामित्र आहेत. रामाचे दोन गुरु आहेत, एक विश्वामित्र आहे, दुसरे वशिष्ठ आहेत. शस्त्रविद्या शिकवणारे विश्वामित्र आहेत आणि शास्त्रविद्या शिकवणारे वशिष्ठ आहेत. म्हणून अशांना घेऊन तुम्ही यांना शस्त्रविद्या शिकवली म्हणून निपुण केलंय. आणि यासाठी निपुण केल्यामुळेच बरं का तुम्हाला आमचे रामचंद्र म्हणजे आमचा हा पोरगे शिकले चारी, धन्यवाद तुम्हाला. आणि काय काय म्हणू लागले.
तुझे ने ताटिकेसे अंत, तुझे ने सुबाहुसे घात, तुझी कृपे जानकी प्राप्त, तू अति समर्थ ऋषीवर्या.
ऋषीवर्या तू अतिसमर्थ आहेस, कारण तुझ्यामुळं एक तर ताटिके नावाची एक राक्षसिनी होती जी लय कलह करू लागली, येला मारायचं काम म्हणले या धनुर्विद्येनं झाले, कारण तू शास्त्र शिकवलंस म्हणजे शस्त्र शिकवलंस आणि त्या शस्त्रामुळेच हे मारू शकले. ताटिका असेल, सुबाहू असेल, मारीच असेल, त्या तुझ्या होमामध्ये साह्य केले, हे सगळं तुझ्यामुळं घडलंय आणि तुझा उपकार हा माझ्यावर आहे. अशा प्रकारे विश्वामित्राला दशरथ म्हणू लागले.
माझे अत्यंत कृपण पाण निधी म्हणे राम लक्ष्मण, ते त्वा अनुनी आपण यशभूषण आपण दिधले.
काय केलास बरं, माझा कृपणपणा तू काढून टाकून एक चांगल्या प्रकारे माझ्या या चारी पुत्रांना बनविलस, चारी पुत्रांना तू साम्य करून ठेवलंस म्हणले धनुर्विद्येत. जी जी विद्या तू दिलीस ना, धनुर्विद्या असेल, सगळ्या प्रकारच्या विद्या ह्या तुझ्यामध्ये आल्यास बरं, आमच्या पोरामध्ये तू घातल्यास अशा प्रकारे म्हणू लागले.
तुझे निज शिष्यपणे ते लोकी मिरवेलेने, ऐशी लेवविले भूषणे कंठाभरणे शिवासे.
अरे तुझ्या याच्यामुळं काय केलं आहे, जीवन आणि जीवन आणि मरण एकत्र झालेलं आहे म्हणले. हे तुला दिलेली विद्या आहे, काय केलं या विद्येनं, शिवाचं धनुष्य उचलून टाकला म्हणले. एवढं सामर्थ्य नाही कुणाचं, पण ते तुझ्यामुळं झालं. ऐक बर का विश्वामित्र, अशा प्रकारे सांगू लागले.
ऐसे ऐकता स्तुती स्तोत्र हसोनी बोले विश्वामित्र, रामचंद्रे मी पवित्र ब्रह्मी ब्रह्मसूत्र श्रीराम.
असं म्हणू नका म्हणले. का कमीपणा घेऊ लागले विश्वामित्र? मी मोठा नाही म्हणले, तुमचे चारही पुत्र शिकण्यासाठी चांगले आहेत. अशा विद्यार्थ्याला भेटलेच नाहीत म्हणले मला विद्यार्थी जे शिकण्यासाठी एवढे उत्सुक आहेत ते तुझे चारही पुत्र आहेत. ऐका, अरे मला एवढंच कळू नये का रामच प्रभू हे परब्रह्म आहेत आणि परब्रह्माची जोड माझ्यासोबत लागू शकत नाही, अशा प्रकारे सांगू लागले.
श्रीरामाचे शिष्यपणे तिही लोके माझे गुरुत्व वंदने, श्रीरामे माझे सनात जिने जिने मरणे मज नाही.
जगणं आणि मरण माझं रामांवर जन्मले म्हणले. मी जन्मलो कुणापासून? परब्रह्मापासून जन्मलो. परब्रह्म कोण आहे? रामचंद्र प्रभू आहे. अरे त्यांना म्हणले तू माझ्या विद्यार्थी समजू नको, ते राम आहेत ना, ते जन्मण्याच्या आधी मी तेच होते आणि मरण्याच्या नंतरही कोण आहे? तेच आहेत म्हणले. माझा जन्मही कोणी लिहिले? त्यांनीच लिहिले आणि मरणही त्यांनीच लिहिले. म्हणून माझा काही ते शिक्षण, फक्त शिक्षण देणं गुरुचं काम आहे आणि शिक्षण घेणं हे विद्यार्थ्याचं म्हणजे शिष्याचं काम आहे आणि तेच मी केलं बरं, पण रामा एवढं मला मी बनू शकत नाही, अशा प्रकारे विश्वामित्र सांगतात.
शिष्य पूर्वी यागी मी अनाथ, तो श्रीरामे केलो सनात, कर्मा कर्मा करुणी घात, श्री रघुनाथ तुष्टला.
कर्मा कर्मामध्ये मी पडलो होतो, रोजची कटकट होती, संसार करायचा, हे करायचे, उठायचे, बसायचे आणि तप करायचे, रोज ते यज्ञ करायचे, हे सगळं माझ्या मागं होते. पण रामचंद्र प्रभू एकदा मला आले, भेटले, भेटल्याच्या नंतर अनाथचा मी सनाथ झालो. मी पहिले म्हणले मला कोणीच नव्हतं उचलायला, पण तेही मला सनाथ करणारे राम भेटले. म्हणून असं म्हणू नका दशरथा, तुझा पुत्र कमी नाहीये, तुझा पुत्र परब्रह्म आहे.
श्रीराम शिष्यत्वाची नवाई मज देहवंता वंदी विदेही, राम कीर्ती सांगो काय पाषाण पायी पुनीता.
काय सांगू या विदेहाला सुद्धा जनक सुद्धा हे करू लागले, अरे मी विदेह आहे म्हणले, पण तरीही मला ह्या देहामधून दूर करण्याचं काम याला भेटून म्हणजे राम प्रभूला भेटून झाले. दशरथ राजा म्हणू लागला, अरे मी कमी समजत होतो मला माझ्या पुत्राला, पण हे परब्रह्म निघाले आमच्या घरी. अरे विश्वामित्र सुद्धा म्हणू लागले, तुझे हे पुत्र आहेत ना एवढे चांगले आहेत, कारण हे अवतार दिसला मला कारण अवतार घेतला होता, आनंद विग्रही तो श्रीराम जाण पुढे येईलच. आणि आनंद विग्रह म्हणून आनंद कुठं भेटला असेल तर मला या तुझ्या रामचंद्र प्रभूमध्ये भेटला असं विश्वामित्र सांगू लागले.
ज्याचे पाये तरती पाषाण, ज्याचे नी गुरुत्वे मी धन्य, माझेही यज्ञाचे फळदान, ब्रह्म परिपूर्ण श्रीराम.
याच्या पायानं आजपर्यंत हा जितका चालला असेल ना, याच्या खाली गवत आला असेल, याच्या खाली पाषाण आले असतील, याच्या म्हणले चलण्यानं काय झाले, जे जे खाली दगड आला असेल, नव्हे काही आला असेल, विंचू आला असेल, नव्हे छोटे मोठे किडे येतात आपल्या खाली,
शिळा होती मनुष्य झाली.
मनुष्य झाली. आणि म्हणले याच्या खाली ती अहिल्यासारखी शिळा झालेली होती गौतमाच्या ऋषीच्या शापानं, ती काय झाली, तिचा उद्धार झाला म्हणले. मग आपण आपल्या पायाखाली कितीतरी कीटक येतात, कितीतरी येतात, मरतात, मग त्यांचं समाधान काय, फक्त राम नामाने जात म्हणले ते एवढे पाप. म्हणून राम राम स्मरण केल्याच्या नंतर काय होतंय, 12 वाटापटी विघ्नच येत नाही म्हणले, पाप दूर जात. आणि हे म्हणले याच्या पायानं चालल्यानं म्हणले काय होते, तो पाषाणांचा उद्धार होत, हा एवढा धन्य आहे असं विश्वामित्र म्हणू लागले.
ऐसे बोलता विश्वामित्र, सुरसिद्ध करती जय जयकार, वर्षती सुमनांचे संभार, प्रेमे विश्वामित्र मूर्छित.
इतकं प्रेम दाटलं विश्वामित्राला, विश्वामित्र सांगूच शकले नाही, अरे बाबा राम राम, अरे राम माझा शिष्य आहे ना, मी फक्त विद्या द्यायचं काम केलंय, पण या हा परब्रह्म आहे याची जाणीव सुद्धा मला झाली. शिष्य असावा असा म्हणले, कृष्णासारखा शिष्य असावा. त्या सांदीपानी ऋषी न म्हणजे ते होते ना त्यांचे गुरु सांदीपानी, त्यांचा पुत्र म्हणले काय झाला, समुद्रात गेला, समुद्रातच गेला आणि गेल्याच्या नंतर मेला वाटलं सांदीपानीला.
हो
पण म्हणले नाही, तो कुठल्या तरी किनाऱ्याला तिची बॉडी येऊन जाय बसली असेल, प्राण आणायचं काम मी करतो. दिल्याला वचन पाळला आणि कृष्णांनी आणला अर्ध्या रात्रीत, अर्ध्या रात्रीत आणला तो जीव आणि त्या जीवात त्या बॉडीमध्ये टाकला, म्हणजे त्या शरीरात टाकला, शरीरातून दिलं सांदीपानीला.
बर
गुरुचं वचन पाळलं. आणि तसा म्हणले हा मला रामचंद्र आहे ना, हा असा म्हणले मला शिष्य भेटलाय, जो शिष्य मला आजपर्यंत कोणचा भेटला नव्हता.
नाही.
आजपर्यंत एवढे मंत्र ऋग्वेद पाठ आहे का कोणचं पाठ आहे, हे सगळे याला पाठ झालेत म्हणले. असे दोन गुरु या शिष्यांचं वर्णन करू लागले.
वशिष्ठ येऊन या तेथ, विश्वामित्रा करी सावचित्त, जे बोलिलासी ते इत्यंभूत, श्री रघुनाथ परब्रह्म.
विश्वामित्र आले आणि म्हणले खरंच म्हणायला तुम्ही खरं सांगायला, कारण मी ह्याची जाणीव केली, तुम्ही शस्त्रविद्या शिकवले, मी शास्त्रविद्या शिकवले, मला माहिती आहे का माझा राम जे शिकलाय ना असं एक बी पोरग नव्हतं म्हणले आमच्या शाळेत गुरुकुलमध्ये, जे की एवढे मंत्र फास्ट म्हणते, नवे नवे सगळ्या शास्त्राचा अभ्यास 14 वर्षाच्या आत पूर्ण केला आणि पुन्हा 24 वर्षाचा पाठ करून एवढा आला. असा कोणता पुत्र झाला नाही. दशरथा ऐक, विश्वामित्रा तू खरं बोलत आहेस असं वशिष्ठ म्हणू लागले.
आल्हादे दशरथ उठोना लिंगी श्रीराम लक्ष्मण रत्ने धन्य धान्य ओवाळून चौघेही जण बैसविले.
चौघा पुत्राला पुढे बसविलं.
हो.
विश्वामित्र आणि वशिष्ठ म्हणले बसा बसा बसा. दशरथांनी चौघायला हे मिठी मारले आणि म्हणले हे माझे खरे पुत्र आहेत. पुत्र हवावे ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी आणि होऊच नाहीत, झाले तर कैले तर बरे व्हावे, नसता झाले नाही तरी चालते.
झेंडा <laughs> हा.
त्याची कुस म्हणले भरण्यापेक्षा ते पापाला नाशिकारण होऊ नये. काय झालं तुम्हालाच माहिती आहे, अशी खूप पुत्र जन्माला आले. आमच्या बीडला प्रकरण होते. काय झाले त्यांचे, मारलं त्या एका पोराला, शिवराज माहिती आहे तुम्हाला. हा म्हणा आता ते जेलमध्ये असतील, झाले का नाही त्यांना माहिती आहे. बाल सुधारगृहात टाकण्या एवढं आहे का, नसतं ते एसे लिहायला लावते निबंध सोडून देतात म्हणले.
हो.
असे पुत्र व्हायला होऊच नाही झाले तर, केले तर असे व्हावेत की काय ज्याचा देवालाही गर्व व्हावा.
हो.
आणि म्हणून असे पुत्र झाले मला म्हणले, आणि तेच आनंद दशरथाला होऊ लागलाय.
वशिष्ठ विश्वामित्रा वचन श्रीराम ब्रह्म परिपूर्ण तेने जनकाशी आल्हाद पूर्ण करावया लग्न उद्दत.
आता म्हणले, आता वशिष्ठाला आणि विश्वामित्राला दोघे म्हणले आता मुलं वयात आले, कारण 12 आणि 12 2 वर्षाचं तप झालं, म्हणजे 2 ह्याचं तप झालं, 12-12 वर्षाचं तप झालं, 24 वर्ष इथं झाले.
हो.
आणि ते 1 वर्ष ठेवावं लागतात म्हणले 25 वर्ष, आणि 25 वर्षाच्या नंतर म्हणले विवाह करायला जमतो पुत्राचा, म्हणजे मुलाचा. आणि मुलीचा 18च्या नंतर चालू होईल. आता काय सरकारनं केले ते माहित नाही मला. आणि त्यामुळे इतकं आहे की जे पुत्र 25 वर्षाचा झाला त्याचं लग्न करा, पण पहिले बालविवाह होत होता. होय, पहिले तर काय लहानपणीच करून टाकायचं, आधी जमवायचं. आपल्या इकडे रीत नाही म्हणले. तुम्ही इथून युपीला जा, बिहारला जा, तिकडचे आणि आमचे जे सर आहे शिकवणारे त्यांचं लग्न म्हणले लहानपणीच झालंय, लहानपणी करून टाकायचे.
करायचे का मग?
माझ्याकडे बघू नका आता.
शतानंद पुरोहिताशी जनक धाडी कुशध्वजापासी तो धाकटा बंधो आमाशी शीघ्र त्याशी आणावे
शतानंद ब्राह्मण आहेत म्हणले, पुरोहित आहेत, त्यांना सगळं माहिती आहे, कुठल्या राशी चालतंय, नक्षत्र चालतंय, नवे 36 गुण कसे जुळतेत, असे बोलवण्यासाठी म्हणले पुरोहित लागतो. आणि म्हणून त्या ब्राह्मणांना माहिती आहे आणि म्हणून त्यांना बोलवा पहिले. ब्राह्मण तर वशिष्ठ बी आहेत, विश्वामित्र आहे जवळ, पण जाणकार त्याच्या त्याच्यातले असेल ना. आणि त्यामुळं ते सगळं बरं सगळं जाणतात, कुठले नक्षत्र कुठं लागते, त्यांना बोलवा. आणि त्यांना बोलून या कुशध्वजाची ज्या पुत्री आहेत, नवे नवे जनकाच्या या पुत्री आहेत, त्या या चौघांना विवाह करायचा आहे. कारण पहिले स्वयंवर झालता रामांचा, लग्न झालं नव्हतं, लग्न म्हणजे हार टाकला होता फक्त, एंगेजमेंट आताच्या शब्दात ते पहिले झालते. आणि आता म्हणले लग्न करायचं आहे, जे की 7 फेऱ्याचं असतं, आणि तुम्ही त्याच्यात परेशान झाला. आता काय म्हातारपणी बोलू नये, तुम्ही म्हातारे दिसायला लागले जास्त तर, म्हणून तुम्हाला माहिती आहे 7 फेरे घेतल्याच्या नंतर 7 जन्म अडकावं लागतं, 7 जन्म ती दोरे बांधत राहावं लागतात.
हा
मग दोरे पिंपळाला, पिंपळाला नाही कशाला, वडाला, वडाला, आणि ते वडाला बांधू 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 नवरा पिंपळाला बांधायला लागतो पुन्हा.
वटवृक्षाला.
ऐका म्हणले, अशा प्रकारे पुरोहिताला बनविलं.
संकाशा नाम नगरीसे म्या राज्य स्थापिले प्रतिष्ठेसे दोघी कन्या हित त्यासी लावण्य रासे सुंदरा.
सकांशा नावाचं नगर आहे आणि त्या नगरामध्ये म्हणले त्या प्रतिष्ठापन केलं, त्यांना तिथल्या तिथं रहिवासी केलं. नवे नवे या दोघी कन्या त्यांना दिल्या आणि देऊन बरं का त्यांना लावण्य राशी सुंदर अशा त्या देऊन टाकल्या म्हणे.
श्लाघ्य संबंधू रघुनंदना दोघी द्याव्या भरत शत्रुघ्ना या लागी त्यासी शीघ्र आणा लग्नी सुलग्ना साधावया.
उर्मिला आणि श्रुतकीर्ती म्हणले या भरत आणि शत्रुघ्नाला द्या म्हणले. आणि या दोघांना प्रतिष्ठापन, हे दोघांचं जे लय मोठं राज्य आहे म्हणले त्या आमच्या मित्राचं, आणि त्यामुळं तुम्ही हे राज्य घ्या आणि देऊन टाका, कारण हे दिल्याच्या नंतर म्हणले पैसा असेल, धन असेल, संपत्ती असेल, नीट राहतील. अशा प्रकारे दोघांनाही दिलं म्हणता.
ऐकून जनकाचे वचन शीघ्र कुश झुजाला पण रायासी करोनी नमन आलिंगन दिधले.
कुशध्वजाला बोलवा म्हणले. बोलविल्याच्या नंतर आला कुशध्वज, लोटांगण घातलं आणि म्हणले बाबा बाबा प्रणाम, राम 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 म्हणले. अरे ते आता सगळ्या ऋषींना बोलून घ्या, कारण मंत्र म्हणायचे स्वस्ती ना इंद्रो, हे तर आता तुम्हाला माहितीच असेल काय काय म्हणायचे. आणि म्हणून सगळा विवाह करून टाकायचा आहे. विवाह संपन्नासाठी म्हणले ऋषी पाहिजेत आपल्याला, कारण पहिले ऋषीला बोलवायचे.
आणि ऋषी मंत्र म्हणून जायचे, आशीर्वाद देऊन जायचे. आपण मंडपात जातात, लग्न करतात, जेवण झालं की जातात, बाकी एवढंच काम असते आपल्याला तिथं. कारण आपण तर विवाह हे फक्त आता शो झालाय एवढं तर आपल्याला माहिती आहे. आणि त्यामुळं विवाह पहिले ऋषीला बोलून करायचे, ऋषीचा आशीर्वाद लागला तर करायचे, ते ऋषीला बोलवा अशा प्रकारे म्हणू लागले.
जनक सभा सावकाशी मूळ धाडिले दशरथासी वेगी बोलावणी त्यासे लग्न दिवसासी नेमावया.
लग्न दिवस नेमण्यासाठी आता म्हणले जनक सभा भरली, कवा कवा आणायचे, कवा कवा लग्न ठरवायचे, काय काय.